कासार्डे नाग सावंतवाडी हा इको सेन्सिटिव्ह झोन असलेल्या व आसपासच्या भागात अवैध सिलिका उत्खनन अजून सुरूच असल्याबाबत युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी तहसीलदार यांना निवेदन देत रात्री बेकायदेशीर उत्खनन सुरू असल्याबाबतचे पुरावे सादर केले व यांच्यावर प्रशासन कारवाई करणार का असा सवाल उपस्थित केला. प्रशासनाचे अधिकारी या सिलिका माफियांवर कारवाई करण्यास घाबरत असतील तर आम्ही तुमच्यासोबत येतो व सदर प्रकार आपल्या निदर्शनास आणून देतो, असे यावेळी नाईक यांनी सांगितले. वारंवार आपणास या बेकायदेशीर वाहतुकीबाबत 6 फेब्रुवारी रोजी निवेदनं देऊन देखील या अवैध उत्खननाला पाठीशी घातले जात आहे. आता पाऊस गेले 2 दिवस कमी झाल्यानंतर कासार्डे नाग सावंतवाडी व अन्य भागामध्ये मोठ्या प्रमाणावर रात्रीच्या वेळी अवैध उत्खनन चालू आहे. महसूल विभागाचे काही अधिकारी व कर्मचारी यांच्या संगमताने रात्रीच्या वेळी चालू असलेल्या उत्खननाला कारवाईपासून वाचवले जात आहे. रात्री 8 वाजल्यापासून ते पहाटे 6 वाजेपर्यंत हे अवैध सिलिका उत्खनन सुरू असून दिवसभरात अवैध उत्खनन बंद असल्याचे भासवले जात आहे. यामध्ये कासार्डेमधील नाग सावंतवाडी 3 येथील ठिकाणी, कासार्डे तांबळवाडी आवळेश्वर येथे लीज असलेल्या 2 डोंगराच्या मधील जागेत, तसेच उत्तर दक्षिण गावठाण येथे कदमवाडी व MMC mines यांच्यामधील भागात देखील अनधिकृत उत्खनन सुरू आहे. तसेच कासार्डे येथील स्मशानभूमीजवळ लीजच्या डोंगराजवळ हे उत्खनन रात्रीच्या वेळी सुरू आहे. दिवसभर हे उत्खनन बंद ठेवून त्याचा बॅकलॉग रात्रीच्या वेळी भरून काढला जात आहे. महसूल विभागाच्या तलाठी व मंडळाधिकारी यांना ही बाब माहिती असून देखील त्यांच्याकडून याबाबत कोणतीही कायदेशीर भूमिका घेत कारवाई केली जात नाही. या उलट या प्रकाराकडे डोळेझाक करणे व रात्रीच्या वेळी मोबाईल बंद करून ठेवणे असे प्रकार आपल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून सुरू आहेत. अवैध सिलिका उत्खननामुळे शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल हे सिलिका व्यावसायिक बुडवत असून अवैध वाहतूक प्रकरणी सुद्धा दुर्लक्ष होत आहे. तरी याबाबत आपण एक प्रमुख पथक नेमून रात्रीच्या वेळी सुरू असलेल्या अवैध उत्खनन तात्काळ रोखावे व त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी युवासेनेतर्फे करण्यात आली. यावेळी राजू राठोड, अजित कानेकर, महेश कोदे, चेतन वालावरकर उपस्थित होते. पहा या अवैध मायनिंग प्रश्नी काय म्हणालेत युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक.
आम्ही आज तहसीलदार कणकवली यांना कासार्डे मायनिंगबद्दल परत एकदा निवेदन दिलेलं आहे. गेली 4-5 महिने आम्ही याचा पाठपुरावा करत आहोत आणि तहसीलदार आणि प्रांत यांना वारंवार सांगत आहोत की ह्या ठिकाणी अवैध उत्खनन होतं. कासार्डे MMC सोडून, MMCची 32 हेक्टर जमीन सोडून सुद्धा उत्खनन होतं आणि अवैधरित्या ही वाळू काढून परजिल्ह्यात विकली जाते आणि ह्याच्यात शासनाचा महसूल मोठ्या प्रमाणात बुडवला जातो. आणि आज आम्ही त्याचे खुद्द पुरावे म्हणजे व्हिडिओ शूटिंग असेल, रात्रीचं काढलेलं शूटिंग असेल, कारण काल 2-3 दिवस जेव्हा पाऊस मोठ्याने पडला आणि त्यानंतर ह्या मागच्या 2 दिवसात रात्रीचं उत्खनन सुरू केलेलं आहे आणि ह्या रात्रीच्या उत्खननामुळे बेसुमार उत्खनन रात्रीचं करून ही वाळू विकली जाते. अशा तिकडचे जे महसूल अधिकारी आहेत, म्हणजे कासार्ड्या ठिकाणचे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, ज्यांच्यावर ही जबाबदारी आहे की महसूल जो अवैध उत्खनन होता कामा नये असे अधिकारी फोन बंद करून रात्रीचे राहतात, त्याच्यामुळे कुठचीही तक्रार त्यामध्ये घेतली जात नाही, असं पण आम्ही निदर्शनास तहसीलदारांच्या आणून दिलेलं आहे. आणि जर ह्या पुरावे सादर करून सुद्धा जर ह्याच्यावरती कारवाई होत नसेल तर ह्याच्या पाठीमागे कोण आहे ह्याचं उत्तर देण्याची कोणालाही गरज नाही. त्यामुळे लवकरात लवकर कारवाई करावी अशा व्यक्तींवरती, अशा अवैध उत्खननावरती हे आम्ही तहसीलदारांना निवेदन करून आम्ही सांगितलेलं आहे. त्यामुळे येत्या काळात जर ही कारवाई नाही झाली तर आम्हाला पुढचं पाऊल उचलावं लागेल आणि अशा अवैध उत्खनन करणाऱ्या माफियांना सुद्धा दंड करणं ही शासनाची जबाबदारी आहे. त्यामुळे तहसीलदारांनी ह्याच्यावरती लक्ष देऊन जास्तीत जास्त आम्ही जे पुरावे सादर केलेले आहेत अशा पुराव्याच्या आधारे त्या त्या ठिकाणी रेड मारून आपली टीम तयार करून या ठिकाणी अवैध मायनिंग थांबवावं. जी आम्ही काल पुरावे दिलेले आहेत की रात्री उत्खनन 2-3 दिवस रात्री उत्खनन होत आहे आणि अशात महसूलचे अधिकारी तिथले हे आपले फोन बंद करून राहत आहेत, ते ह्या माफियांना घाबरत आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना स्वतः सांगितलेलं आहे की तुम्ही जर आम्हाला तिथे घेऊन जाल तुमच्याबरोबर तर आम्ही सुद्धा यायला तयार आहोत आणि तुम्हाला हे साठे आणि जिथे उत्खनन होत आहे हे दाखवायला तयार आहोत. त्यामुळे जर तहसीलदारांनी आम्हाला सांगितलं की आम्ही या ठिकाणी उत्खनन आम्हाला दाखवा म्हणून, तर आम्ही ते पण दाखवायला तयार आहोत. पण ही जबाबदारी शासनाची आहे आणि ह्या शासनाने आणि तहसीलदार प्रांत यांनी ह्याच्यावरती कारवाई करणं खूप गरजेचं आहे आणि हे अवैध उत्खनन थांबवणं सुद्धा गरजेचं आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.